हा, तर या प्रवासाचा पहिला साप आपण सोडत आहोत. पहिला साप रोशनी दिदी सोडेल. आणि चला सोडा. कसं सोडायचं माहिती नाही, पाठी बघून फक्त असं उचलून टाका. हा उचला. आणि हा ओळखू शकता तुम्ही मित्रांनो कोणता साप आहे, नाग आहे मित्रांनो.
आता लागे नाग तो नाग नव तो
बघू शकता फार कमी असं थांबतात साप. आणि हा वळीच्या तळाला आम्ही पकडला होता.
हो थांबे का ना तो.
तर बघू शकता आता आम्ही इतक्या जवळ आहे आणि तो कसा आता थोडासा घाबर घाबरलाय आणि त्यामुळे थोडासा फणा काढून तो उभा राहणार आणि थोड्याच वेळात तो निघून सुद्धा जाईल.
ए ए बुडवा काठी आली. निघून जातो.
बघू शकता साप ऍक्शन घ्यायलाय आणि तो जायचा प्रयत्न करेल. एवढे लोक तुम्ही म्हणजे घाबरतात, साप आला आमच्या घरात साप आला. आता एवढी सगळी आम्ही थांबलोय आजूबाजूला त्याच्या, बघू शकता सगळी पूर्ण family आहे, तरी तो तिथंच उभा बसून आहे. म्हणजे तो सुद्धा आपल्याला घाबरून तो काहीच ऍक्शन घेत नाहीये, तो सुद्धा आपल्याला घाबरतोय आणि त्यामुळे इतका वेळ तो थांबलेला आहे.
हो हो हो
किती सुंदर आहे बघू शकता, नाग आहे. आणि तो म्हणजे आम्ही आता त्याच्या बाजूनं हलालोय तर तो आम्हाला कव्हर करायलाय. तो आता जाईल.
झालं झालं.
एक स्टिकनं त्याला असं हे करेन मी आणि तो जायचा प्रयत्न
करेल
एक मिनिट बाळा.
पप्पा.
असं जेव्हा साप करतो म्हणजे तो रागीट स्वभावाचा थोडा असतोय आणि जेव्हा म्हणजे साप एका हलत्या वस्तूला किंवा आम्हाला सगळ्यांना कव्हर केलाय
ये बाई मम्मी
तिकडे येणार आहे ते आता.
त्यानं आणि त्यामुळे
तिकडे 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 जागा आहे.
तो जात नाहीये, असाच फणाकडून उभा आहे मित्रांनो. जा बाळा, हॅलो नका समोरचे.
थांब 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 काय थांब थांब थांब.
बघू शकता हे बघा कशा चालीत तो तिरक्या चालीत निघून झाला. त्याला आपल्याशी काय देणं घेणं नसतंय मित्रांनो. आता बघितला झाडावर पण चढालाय, बघू शकता किती सुंदर पद्धतीने तो झाडावर चढालाय. असं दृश्य फार कमी बघायला मिळतंय. किती सुंदर तो झाडावर मस्तपैकी चढालाय. साप कधी तुम्ही बघितला नसणार झाडावर चढतेला. आता जंगलामध्ये सोडलं तर झाडं झाड असतात, त्यामुळे तो जिथं ग्रीप मिळेल तिथं तो मस्त व्यवस्थित झाडावर चढालाय. हे असं दृश्य फार कमी बघायला भेटतं आणि किती सुंदर दृश्य आहे तुम्ही बघू शकता. कुठं वरतीपर्यंत चढलाय.
अजून जायला लागलाय तो.
वरती चढलाय ते.
होय. आता नाही
तर ठीक आहे, त्याचा तो आपला आपला जाईल. महत्वाचा हा व्हिडिओ का आहे, कारण आडवाटेला जर तुमच्या शेतात वगैरे पायात साप आला आणि असाच जर फणा काढून थांबला तर तुम्ही काय करू शकता, शांत स्तब्ध त्याच्या बाजूला उभं राहायचं आहे आणि तिथून नाहीतर तिथून निघून जायचं आहे, तो आपल्या वाटेला निघून जाईल. आता एवढ्या सगळ्या लोकांमध्ये तो थांबला तर कुणाला काय चावायला गेला नाही लक्षात घ्या, तर तो पळून गेला आणि आता तो बघू शकता झाडावर चढला, त्याच्यानंतर आपल्या वाटेने तो निघून सुद्धा गेलेला आहे. त्यामुळे घाबरायची काय गरज नाही. कितीही रागीट साप असू दे, कितीही धोकादायक साप असू दे, त्याची एक लिमिट असते आणि ती जर आपण तोडली नाही तरी भरपूर आहे. तर आता तुम्ही साप बघितला की कसा थांबलेला होता. यदा कदाचित तुमच्याही म्हणजे शेताला वगैरे जाताना किंवा कुठेही जाताना, तुम्ही जंगलात वगैरे फिरायला जाताना असाच अगर जर साप थांबला फणा काढून तर तुम्ही त्यावेळी काय ॲक्शन घ्याल? भरपूर लोकांचा एक म्हणजे ॲक्शन काय असते की घाबरून पळून जाणे. तुम्ही तेही करू शकता, तिथून निघून सुद्धा जाऊ शकता. किंवा आता आम्ही कसे सगळेजण एवढे होतो पण स्तब्ध थांबलो. स्तब्ध थांबल्यामुळे काय होतंय, हलतेल्या वस्तूवरती साप कव्हर करतोय आणि त्यामुळे मग शांत आम्ही थांबल्यामुळे तो आपल्या वाटेला निघून गेला. जर तुम्ही तिथून पळून गेला तर तो काय पाठलाग करणार नाही किंवा बदला घ्यायला तुमच्या येणार नाही. आता आम्हाला त्याला हलवायला स्टिक नाही, त्याला टॉर्चर करावं लागलं, मग तो गेला. कारण सगळी मुलं वगैरे होती त्यामुळे हलत होती, त्यामुळे तो कुठं जाऊ काय त्याला कावरा बावरा झालेला आणि त्यामुळे तो असाच मधोमध थांबलेला होता आणि त्याच्यानंतर स्टिकने हलवल्यानंतर तो निघून गेला. जर तुम्हाला प्रयोग करायचा असेल तर असेच तुम्ही स्तब्ध त्याच्यासमोर स्टॅच्यू थांबू शकता, तो आपल्या आपल्या वाटेने एक साईडनं तो निघून जाईल, तुम्हाला काही करणार नाही. तर रोशनी तिने साप सोडले तर तिला विचारू कसं वाटलं तुम्हाला, कसं वाटलं?
अब्बा चब्बा चब्बा.
रोशनी पहिला लाजायले, काय बोलू काय समजे ना त्यांना.
नाही, आता महिला घाबरतात, महिला घाबरतात की नाही,
खरं भीती वाटली का मला? हा
होय.
त्यांना तुम्ही काय सांगाल? एवढ्या जवळनं सोडला, चावतोय तसा तो, तुम्हाला वाटलं चावतोय सर,
हम्म
नाही.
कसं काय सोडायला तयार झाला? ह्या वहिन्या घाबरत होत्या, तुम्हाला कसं काय धीर आला तो सोडायचा म्हणून?
हा हा ते ते स्टार्ट करूया, थांबा. हा बोलूया बोलूया, स्टार्ट आहे ना?
भूक लागले.
आता ह्या बाकीच्या दीदी ज्या आहेत त्या सगळ्या घाबरल्या होत्या, पण रोशनी दीदी एकटी म्हणाल की मी साप सोडतो म्हणून. तर मग रोशनी दीदी कसं वाटलं तुम्हाला सोडताना साप? किंवा ह्या सगळ्या तर भीत होत्या, भरपूर दर्शक असतील आमच्या ज्या महिला आहेत त्या सुद्धा घाबरत असतील. तर विचारूया रोशनी दीदीला काय वाटलं, का म्हणून तुम्ही पुढे आला की मी सोडतो म्हणून, भीती वाटली कसं काय?
भीती नाही वाटली मला.
भीती वाटली नाही का म्हटलं ते इतके वर्ष आमच्या संपर्कात आहे त्यामुळे तुम्हाला सापाचं लिमिट माहिती आहे.
नाही. संपर्कात आहे.
त्यामुळे आम्ही सुद्धा खेडेगावातच राहतो, येळ्ळूर हे आमचं खेडेगावच आहे आणि अशा ठिकाणी भरपूर साप असतात, त्यामुळे त्यांना सुद्धा बघून वगैरे माहिती आहे, आमच्या संपर्कात असल्यापासून त्यांना थोडीशी माहिती आहे, त्यामुळे त्यांनी डेअरिंग केली.
आता त्यांनी भीत होते त्यांना विचार, पायात येते वाटलं काय विचार?
आता तुम्ही घाबरत होता, तुमच्या पायात आला साप, नाही आला.
नाही आला.
मग भीती वाटली? पायात येईल असं काय वाटलं?
नाही वाटलं.
वाटलं नाही ना? त्यामुळे
म्हणजे अ, अ, महिला एवढ्या घाबरतात, खरंच घाबरणं गरजेचं आहे का? तुम्ही त्या त्यापेक्षा कमी घाबरला ना, म्हणजे इतर महिला त्याच्यापेक्षा जास्त घाबरल्या असत्या दिसल्यानंतर. म्हणजे तेही म्हणजे कम त्याची सुरुवात व्हायला पाहिजेत.
तर म्हणजे अं, त्या ज्या इतर महिला आहेत त्यांच्यापेक्षा तरी ह्या कमी घाबरल्या, कारण थांबल्या तरी समोर. भरपूर जण पळून जातात, पण ह्या घाबरल्या, सोडायला पुढे काय आल्या नाहीत, पण हाय त्या ठिकाणी तरी थांबल्या, ही खूप मोठी गोष्ट आहे त्यांच्यासाठी सुद्धा. तर ठीक आहे, असाच प्रवास सुरू राहणार आहे. अं, तोपर्यंत थांबूया आपण. प- पुढचा साप आता सोडूया.